तर नमस्कार मंडळी, आपलं आमच्या YouTube channel Awaghade family vlog याच्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण याच्या अगोदरची मेंदू वडा इडली सांबार चटणीची जी रेसिपी टाकली आहे, तर तुम्ही जर नवीन असाल तर ती आमची रेसिपी जाऊन आमच्या चॅनलला पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यापर्यंत आमच्या नवीन नवीन रेसिपी पोचतील. आणि बेल आयकॉन करा, बेल प्रेस करा. तर आज आम्ही नवीन डिश बनवणार आहे मी, ती सकाळच्या नाश्त्याला पण आपण खाऊ शकतो, मुलांच्या टिफिनला पण देऊ शकतो. तर ही रेसिपी आपण शेंगदाणा चटणीबरोबर लोणचं, दही याच्याबरोबर खाऊ शकतो, ही घी लावून पण खाऊ शकतो, बटर लावून पण खाऊ शकतो. तर चला पाहूया आपण आपली आजची नवीन रेसिपी आलू पराठा. तर त्याचं साहित्य आपण पाहूया. चला तर मग आता आपण पाहणार आहोत आपल्या आलू पराठ्याचं साहित्य. तर मी घेतलेले आहेत हे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता. तर मी ह्याला शिजवून घेतले ते व्यवस्थित. त्याला आता आपण चांगलं मॅश करून घेणार आहोत. आणि हे घेतलेत मसाले, मी हळद घेतली अर्धा चमच, अर्धा चमच मी मीठ घेतलेलं आहे, एक चमच मी धनिया पावडर, एक चमच लाल मिर्च पावडर घेतलेले आहे आणि अर्धा चमच फोडणीसाठी मोहरी घेतलेली आहे. ही मी हिरवी मिरची घेतलेली आहे, एक दहा बारा घेतलेले आहेत. लसूण पाकळ्या एक पाच सात घेतले, तर थोडंसं अद्रक घेतलेलं आहे. आणि ही चिरून घेतली मी थोडीशी अशी कोथिंबीर आपल्याला फोडणीसाठी टाकायसाठी. तर आपण ही मिरची आणि लसूण अद्रक आहे ही मिक्सरमधून एक जाडसर वाटण वाटून घेणार आहे फोडणीसाठी. तर आपण आता मी मिक्सरमध्ये हे काढून घेते. हे असं वाटण जाडसर काढून घेतलेलं आहे मिक्सरमधून. तर आपण आता ह्या बटाट्याला मॅश करून घेऊया. हे असं चेंगरून घ्यायचं आहे बटाट्याला आपल्याला, म्हणजे आपल्याला पराठे करताना त्रास होणार नाही. पराठे आपण जेव्हा करून करायला घेऊ त्याच्यामध्ये आपण हे सा आपला मसाला भरून पराठ्यामध्ये त्यावेळेस व्यवस्थित आपल्याला त्याचे पराठे लाटता यावे म्हणून हे असं मॅश करून घ्यायचं आहे. चला तर मग आता याला आपण पराठ्याच्या मसाल्याला आपण फोडणी देणार आहोत. आता आपली कढई गरम झालेली आहे, आपण त्याच्यामध्ये आता घेणार आहे तेल घालून. एक चमच तेल घातलेलं आहे मी.
याच्यामध्ये घालणार आहे मी आता ही अर्धी चमच घेतलेली मोहरी आणि थोडेसे पाव चमच जिरे टाकणार आहे. याच्यामध्ये आता हा आपण अर्धबोबडा केलेला हिरवा मसाला टाकून घेणार आहोत आणि हे सर्व मसाले याच्याबरोबर टाकून घेणार आहे आपण. हे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आपण कमी गॅसवरती. आणि याच्यामध्ये हा आता आपण मॅश केलेला बटाटा संपूर्ण टाकून घ्यायचा आहे. या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊ आपण हा पराठ्याचा मसाला. हा व्यवस्थित परतून घ्यायचा मसाला, जेणेकरून सगळे मसाले टाकलेले व्यवस्थित आपल्या बटाट्याला ह्या आलू पराठ्याला आलू पराठ्याच्या मसाल्याला व्यवस्थित <clears throat> लागले पाहिजे. आता याच्यामध्ये आपण हे घेतलेलं मीठ हे चवीनुसार घ्यायचं आहे, टाकायचं आहे तुम्हाला कमी जास्त करून. त्याच्यामध्ये आता आपण बारीक कापलेली कोथिंबीर ही वरून टाकून घेणार आहे. ही सगळी अशी भरपूर कोथिंबीर टाकायची, छान टेस्ट येते पराठ्याला आपल्या.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे कोथिंबीर आणि मीठ टाकलेलं आपलं. छान सुगंध येतोय आपल्या मसाल्याचा आलू पराठ्याच्या. तर हा आपला झालेला आहे मसाला. आता आपण याचं पीठ मळून घेणार आहे पराठे बनवायला. त्याला थंड होण्यासाठी आपण ठेवून दे दहा मिनटं, तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. मी आता पराठ्यासाठी पीठ मळून घेणार आहे. मी हे एक वाटी पीठ घेतलेलं आहे. अजून मी याच्यामध्ये अर्धी वाटी पीठ घेणार आहे. तर हे मी आता दीड वाटी पीठ घेतलेलं आहे, मोठी वाटी आहे ही. तर याच्यामध्ये आपण टाकणार आहे चवीनुसार मीठ टाकणार आहे. हे बघा एवढं मी घेतलेलं आहे, चवीनुसार घ्यायचं मीठ आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मी थोडंसं मी असं तेल टाकून घेणार आहे, म्हणजे आपलं पीठ एकदम मऊ लुसलुशीत होईल. आता आपण याला मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे पीठ. थोडं थोडं घ्यायचं, नाहीतर आपलं पीठ पातळ होईल. तर व्यवस्थित पीठ थोडंसं पाणी टाकून टाकून मळून घ्यायचं आहे. चला तर मग आपलं आता पीठ मळून झालेलं आहे पराठ्याचं. तर आपण ह्याला मी थोडंसं तेल लावलेलं आहे, त्याला थोडंसं नरम होण्यासाठी एक पाच मिनटं ठेवणार आहे मी. असं गोळा करून ठेवायचं आपलं, म्हणजे व्यवस्थित मुरतं पीठ. एक पाच मिनटं मी ठेवून देणार आहे, त्याच्यानंतर पराठे करायला घेणार आहे. आता आपण पराठे बनवून घेणार आहेत. आपलं पीठ पण नरम झालेलं आहे. तर आपण आता पराठे बनवून घेऊ.
आपण जशी चपाती लाटतो तशीच लाटून घ्यायचे. तर मी थोडंसं सुकं पीठ लावून घेणार आहे. अशी चपाती लाट तशीच लाटून घ्यायची. आणि याच्यामध्ये आपल्याला पोळीमध्ये जसं पुरण भरतो तसं आपल्याला हा पराठ्याचा मसाला भरून घ्यायचा आहे. हा असा पुरणासारखा करायचा आणि याची अशी ही पुरचुंडी बांधायची, अशी गोल करून घ्यायचं मोदकागत आणि याची आपल्याला पराठा लाटून घ्यायचा. एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचा, त्याच्यामधला आपला मसाला बाहेर आला नाही पाहिजे. तर हे असं हलक्या हाताने बाजूबाजूला लाटून घ्यायचं. पोळी लाटतो त्याप्रमाणेच लाटून घ्यायचं आहे. असं आपल्याला आपला आता तयार झालेला आहे पराठा हा. आता दादा आपण तव्यावरती भाजून घेणार. मी याला बटर लावणार आहे. नंतर आता मी तेल लावून घेणार आहे थोडंसं खाली भाजताना. असे आपल्याला प्रत्येक पराठे लाटून घ्यायचे गोल करून. तुम्हाला घी आवडत असेल तर तुम्ही घी पण लावू शकता, बटर ला आवडत असेल तर बटर, तेल आवडत असेल तर तेलामध्ये पण तुम्ही करू शकता. व्यवस्थित दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं.
मस्त आपला पराठा तयार आहे आता, आलू पराठा. तर अशा आमच्या छोट्या छोट्या रेसिपी आहेत, त्या तुम्ही आमच्या Awaghade family blog YouTube channel आहे आमचा, त्याला जाऊन पाहू शकता तुम्ही. जर नवीन असाल तर तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आमच्या चॅनलच्या रेसिपी संपूर्ण पाहायला मिळतील. ब्लॉग आहेत आमचे, छोट्या छोट्या कॉमेडी आहेत, त्या पण तुम्हाला पाहायला मिळतील. तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचे सर्व व्हिडिओ आणि कॉमेडी वगैरे सर्व पहा. तर आता याला मी गरम झालेला आहे, तर याला आपण खाताना याच्यावरती असं बटर लावून घ्यायचं, थोडंसं असं बटर टाकून घ्यायचं आहे. असं बटर टाकायचं. तुम्हाला जसं पसरवायचं असेल तर पसरवून घ्या, असं जसं हवं असेल तसं तुम्ही खाऊ शकता. तर असे आपले बटाटे आलू पराठे तयार आहेत. तर आपल्याला जसं आपण पुरणाला पोळी बनवतो तसं त्याप्रमाणे आपल्याला याचे आटे करून घ्यायचे. याचं पीठ घ्यायचं आणि असं हे गोल गोल आपण पुरण भरतो पुरणपोळीच्या प्रमाणे तसं हे गोल करून घ्यायचं आणि याच्यामध्ये हे आपलं पराठ्याचं सारण किंवा मसाला हा असा भरायचा आणि असं गोल मोदकाप्रमाणे करून घ्यायचं. हे असे मी सर्व आटे तयार करून घेतलेले आहेत. तर आपण आता हा पण आटा असाच करून घ्यायचा. बटाटे पराठे आपले आलू पराठे हे असे सर्व तर असे हे सर्व मी आता पराठे लाटून घेणार आहे.
एकदम हलक्या हाताने बाजूबाजूने लाटून घ्यायचं, म्हणजे आपलं हे आतमधला मसाला बाहेर येणार नाही. थोडंसं सुकं पीठ टाकून घ्यायचं. थोडंसं हलक्या हातानं बाजूबाजूने लाटून घ्यायचं आपल्याला. त्याच्यामध्ये मसाला व्यवस्थित भरला तर त्याचा आपल्याला खाताना पण पराठ्याची एकदम मस्त अशी चव लागली पाहिजे. तर त्याचा आतला मसाला व्यवस्थित भरायचा आणि हे असं आपलं करून घ्यायचं. तर आता आपण तेल टाकून भाजून घेणार आहे. हे सर्व पराठे मी आता याचे हे असं हे बनवून घेतलेलं आहे पोळीप्रमाणे, म्हणजे पटपट आपल्याला होऊन जाईल. एकदम हलक्या हाताने आपण हे लाटून घेतोय. पोळीला जशी पुरणपोळीला आतमधलं पुरण कसं व्यवस्थित बाहेरपर्यंत दिसतं तसं हे मसाला पण आपला आलू पराठ्याचा दिसला पाहिजे. खाताना एकदम प्रत्येक घासाला तो मसाला लागला पाहिजे आलू पराठ्याचा आपल्याला. असं ते आतमध्ये आपल्याला सगळं तो मसाला भरून घ्यायचा आहे आणि एकदम हलक्या हाताने बाजूने बाजूने लाटून घ्यायचं. आपल्या घरगुती रेसिपी आहेत साध्या आणि सोप्या पद्धतीच्या. तर पाहत राहा आमच्या यूट्यूब चॅनल Awaghade फॅमिली ब्लॉगला. लाईक करत राहा, कमेंट करत राहा आमच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते. तर असे सर्व मी पराठे भाजून घेणार आहे लाटून. खूप छान लागतात चाय बरोबर, शेंगदाण्याच्या चटणी बरोबर. दह्या पहा मी बघा बनवलेलं आहे आलू पराठे. आलू पराठे बघा आपलं कसं हे बटर वेगळं ते गरम गरम पराठे आहेत. तर करून पहा आणि खा आणि मला आमच्या यूट्यूब चॅनलला Awaghade फॅमिली ब्लॉगला कमेंट करून सांगा की कसे झालेले आहेत आपले साधे आणि सोपे घरगुती मसाल्यामधले आलू पराठे. आमच्या Awaghade फॅमिली ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलला कमेंट करून सांगालच. तर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला Awaghade फॅमिली ब्लॉगला सबस्क्राईब करा. आणि आता आपण नंतर भेटूया नवीन रेसिपी घेऊन.